श्रेयोतीते कीदृशोऽत्रानुरागः का वा भार्या जानतो नंदनः कः स्त्रीसंपर्को दुःखदाय्येय नूनं दृष्टान्तोऽस्मिन् वालिधर्मात्मजाद्याः. श्रेयोतीते, श्रेय म्हणजे मोक्ष, त्याला ओलांडून जाणारे, बाधक असा अर्थ इथे. अत्र या गृहस्थाश्रमामध्ये कीदृशः अनुरागः काय बरे आसक्ती, जानतः म्हणजे ज्ञानी पुरुषास, भार्या का पत्नी काय, नंदनः का म्हणजे पुत्र तो काय, स्त्री संपर्कः म्हणजे स्त्रीसंग, दुःखदायेय नूनम म्हणजे खरोखर दुःखप्रद असतो. अस्मिन म्हणजे इथे, वाली धर्मात्मजाद्याः म्हणजे वाली म्हणजे सुग्रीवाचा भाऊ वाली, धर्मात्मज म्हणजे युधिष्ठिर इत्यादी, दृष्टांतः म्हणजे उदाहरण आहेत. सुधींद्र तीर्थ स्वामींना संन्यासाश्रमास परत एकदा नकार देत असताना व्यंकटनाथाचार्यांनी माझी पत्नी लहान आहे, माझा पुत्र लहान आहे, मी देखील लहान आहे अशी लौकिक कारणे सांगितली. त्यावेळी सुधींद्र तीर्थ स्वामीजी व्यंकटनाथाचार्यांना म्हणतात की मोक्ष साधन करू इच्छिणाऱ्या ज्ञानी पुरुषास हा गृहस्थाश्रम बाधक आहे. कोणती ती पत्नी, कोणते ते मूल, कोणता तो पुत्र हे सर्व त्या मोक्षसाधनास बाधकच आहेत. उलट स्त्री संपर्काचा मोह हा नेहमी दुःखप्रद असतो. याला उदाहरण देताना सुधींद्र तीर्थ स्वामीजी रामायणातील वालीचे उदाहरण तसेच महाभारतामधील धर्मराजाचे उदाहरण देतात आणि सांगतात की वाली असू दे किंवा युधिष्ठिर असू दे, दोघांना स्त्रीच्या कारणामुळे दुःखच प्राप्त झाले.